तुम्ही दैवत आमुचा कुळचे, पालन करा भक्ताचे भैरव नाथ, पालन करा भक्ताचे भैरव नाथ नाथ.
मूळ आरंभी पाहिली काशी, अष्ट भैरव अवतार धरसी.
मूळ आरंभ
मूळ आरंभी पाहिली काशी, अष्ट भैरव अवतार धरसी.
अष्ट भैरव अवतार धरशी,
गावा गावात मुक्काम करसी, संग घेऊन या पार्वती.
गावा गावात मुक्काम करशी, घेऊन या पार्वती.
गावा गावात मुक्काम करसी, संग घेऊन या पार्वती.
गावा गावात मुक्काम करशी, संगे घेऊन या पार्वती.
तुम्ही जोगेश्वरीचे कांता भैरव नाथ नाथ नाथ. तुम्ही जोगेश्वरीचे कांता भैरव नाथ नाथ नाथ.
पालन करा भक्ताचे भैरव नाथ नाथ नाथ, पालन करा भक्ताचे भैरव नाथ नाथ नाथ.
तुम्ही जोगेश्वरीचे कांता भैरव नाथ नाथ नाथ. तुम्ही जोगेश्वरीचे कांता भैरव नाथ नाथ नाथ.
आज वंदन करूया तुमचे, तुम्ही दैवत आमचा कुळचे. आज वंदन करूया तुमचे, तुम्ही दैवत आमच्या कुळचे. पालन करा भक्ताचे, पालन करा भक्ताचे भैरव नाथ नाथ.
हाती घेऊन भगवा झेंडा दैत्या,
मेंढा
हाती घेऊन भगवा झेंडा दैत्याचा गिरविला मेंढा.
दैत्यांचा गिरविला मेंढा.
जन 100 कोटी जमले, माझ्या रंगणी येऊन रमले.
जन 100 कोटी जमले, माझ्या रंगणी रमले.
काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ, काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ,
पालन करा भक्ताचे भैरव.
काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ, काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ.
आज वंदन करूया तुमचे, तुम्ही दैवत आमच्या कुळचे. आज वंदन करूया तुमचे, तुम्ही दैवत आमच्या कुळचे. पालन करा भक्ताचे भैरव नाथ नाथ, पालन करा भक्ताचे भैरव नाथ नाथ.
बाळू शिंदे कवी नवी धरती, हात जोडून विनंती करती. बाळू शिंदे कवी नवी धरती, हात जोडून विनंती करती,
हात जोडून विनंती करती,
हात जोडून विनंती करती.
हात जोडून विनंती करती.
काळाचा महागुणीवंत, काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ,
भक्ताचे भैरव पालन करा भक्ताचे भैरव.
काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ नाथ, काळाचा महागुणीवंत भैरव नाथ नाथ नाथ.
आज वंदन करूया तुमचे, तुम्ही दैवत आमच्या कुळीचे. आज वंदन करूया तुमचे, तुम्ही दैवत आमच्या कुळीचे. पालन करा भैरव
तेव्हा भैरवनाथाने काशीखंड सोडलंय, सोनारी सोडली, जातेगाव सोडले, वाढवणं सोडलं आणि भैरवनाथ भक्तावर अजून येतात कसे आणि नाही कसे.
पण ऐकलं का म्हणजे मराठी बुवा, तुम्हाला काही कल्पना आहे का?
नाही कल्पना त्या दिवशीच घेऊन निघून
याच्यामुळेच ठसके आला तू कल्पना बघू बघू.
लांगे महाराज
ऐका, नाथ मधी नाथ माझा कानी पवंगाळ, तांब्याचा ताईत नारी टाळ संभाळ,
आपल्या दोघांची बांधणी तांब्याचा ताईत नारी विटाळ सांभाळ
ए तांब्याचा ताईत नारी टाळ संभाळ. खंडेरायाची जगदंबा मातेची शिवभक्त आमचे हरिभक्त परायण लांगे महाराज देवाच्या तळी भंडारासाठी अंबाबाईच्या हळदी कुंकासाठी या भोळे भक्तांना 201 रुपये दान केलाय. देवा परमेश्वर असंच माझं कुटुंब नेहमी सुखी राहू दे, तुझं चिमूट भरलेलं हमेशा लावायला भेटू दे, घर माझं गोकुळाने नांदू दे, माझ्या सुद्धा लेकरांचा प्रपंच सुखाचा समृद्धीचा आणि
आणि आमची चाललेली घडी अशीच आनंदाची सुखाने जाऊ दे.
भरभराटीचा होऊ दे, अशी या माऊलीची शिवाचरणी प्रार्थना आहे.
हा,
पण सांगणं कोणला आपल्या पार्टीला आहे, जो कार्यक्रम करताल तो चांगल्या पद्धतीने करा. 201 रुपये दिल्याबद्दल धन्यवाद.
तेव्हा भैरवनाथाने काशीखंड सोडले आणि भक्ताई दारामध्ये येतात कसे नाही कसे.
सिस्टीमवाला तिथं म्हणून सिस्टीमवाला.
भैरवनाथ माझे घोड्यावरी आवडीन पाहिली सोनार. भैरवनाथ माझे घोड्यावरी आवडीन पाहिली सोनारी.
भैरवनाथ माझे घोडावरी आवडीन सोनारी, भैरवनाथ माझे घोडावरी आवडीन पाहिली,
भैरवनाथ माझे घोड्यावरी आवडीन पाहिली सोनारी. बाळ भैरवनाथ माझे घोड्यावरी आवडीन पाहिली सोनारी.
घोडावरी आवडीन पाहिली.
सोन्याची नगरी नाव सोनारी, तेथे नांदतो राजा भैया.
तेथे नांदतो राजा बहेरी, तेथे नांदतो राजा बहेरी.
सोन्याची नगरी नाव सोनारी, तेथे नांदतो देव भैरी.
तेथे नांदतो राजा बहेरी, तेथे नांदतो राजा बहेरी.
बाळ भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिजे. बाळ भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिजे. बाळ भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिली सोनारी. राजा भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिली.
भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीन पाहिली सोनारी. भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीन पाहिली सोनारी.
काके धुळी हाती त्रिशूळ भाला, डमरू शोभे डाव्या करी.
डमरू शोभे डाव्या करी, डमरू शोभे डाव्या करी.
काके धुळी हाती त्रिशूळ भाला, डमरू शोभे डाव्या करी.
डमरू शोभे डाव्या करी, डमरू शोभे डाव्या करी.
बाळ भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिली सोनारी. बाळ भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिली सोनारी.
भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीन पाहिली सोनारी. भैरवनाथ माझे घोड्यावरी,
राजा भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिली सोनारी. भैरवनाथ माझे घोड्यावरी, आवडीनं पाहिली सोनारी.
तेव्हा काशीखंडाचा नाथ जोगी जखनामध्ये आला आणि हाती दाडा पाहून त्यांनी
हा भगवा बाणा दिला.
दिला.
बरोबर आहे ना?
पण ऐकलं का म्हणजे मराठी वा, हे भैरवनाथाचं भराड का घालतात हो?
हा
भैरवनाथाचं भराड का घालतात?
आता त्यांनाच आहे ना.
याला काहीतरी कारण असेल ना? आहे का?
बराडे काय घालायचं?
का घालतात?
दोनच गडे भरले ते.
आहे का?
हो.
नारळ मांडल्यात ना, एक आईचा मांडलाय, काळूबाईचा मांडलाय, इकडं भैरवनाथाच्या गादीवर, खंडोबाच्या गादीवर भैरवाचा मांडलाय.
माहिती
चार नारळ.
बराड काय घालायचं?
तुम्हाला माहिती आहे का, कुळीचं कुलदैवत म्हणजे थोरले बंधू भैरवनाथ. या भैरवनाथानं काय करायचं? 12 वर्ष भक्ताची वाट पाहायची.
हा
भक्त मला म्हणतो का नाही, तांब्याभर टाळूवरती पाणी घालतो का नाही, 2 पैसे अगरबत्ती लावतो का नाही. या भैरवनाथाला भक्त जर बंधुशी नाही झाला, या भैरवनाथांचं दूध कोणतं? बाळा टोपी घाल डोक्यात. भैरवनाथांचं दूध कोणतं? शेष नारायणाचं. म्हणजे सापाला हाक मारायची आणि ज्याची नवरास निघाल त्याला सर्प जाऊन दंश करणार. बिन अपराधी सर्पदंश कोणाला करत नाही.
दादा त्याला पान लागलं,
ऐकलं का म्हणले दादा लिंबाचा पाला खा,
पान लागलं,
लिंबाचा पाला खा,
साखरेपेक्षा गोड लागतोय,
मग मिरच्या खा,
साखरेपेक्षा गोड.
मग जाऊ दे याला भैरवनाथाच्या देवळात.
मग
पण नाथांची आठवण कधी? माणूस मरायला लागल्यानंतर आठवण. जरी भैरवनाथाच्या मंदिरासमोरून जर गेला ना, तरी मोकळ्या मनानं दोन हात तिसरं मग जोडणार नाही.
मग नाही नाही.
जर गाडी वाचला ना असंच करी, जसं काय याला मानमुडी झाली आहे का?
अरे गाडी आली तर मानमोडी.
हो.
मग ऐकलं का म्हणजे दादा इथं म्हणलं तर वल्ल्या पडद्यानी पाणी घालायचं.
तसेच इकडून बरं का, तसेच इकडून रघुनाथ दादा पाचंगे यांना देवाविषयी प्रेम वाटलं.
बर
चाललेल्या कार्यक्रमाकरताना मल्हार मार्तंडाच्या कळी भंडारासाठी आईसाहेबाच्या देण्याकरताना अखंड 21 रुपये दिले. आणि तसेच इकडून आमचे पोपट दादा जवळेकर यांना सुद्धा देवाविषयी प्रेम वाटला.
हो ऐका.
चाललेल्या कार्यक्रमाकरताना यांनी सुद्धा 101 रुपये दिला.
आळंदी चालवली इंद्रायणीच्या काळानं,
समाधी घेतानी 22 वर्षाच्या बाळ,
वर्षाच्या बाळानं,
समाधी घेतानी 22
नाईक, काय नाव, काय काय सांगा?
नाईक, नाईक.
हा?
तुकाराम नाईक.
तुकाराम नाईक.
नाईक.
त्यांनी जगदंबीच्या गोंधळा करता, नाथ साहेबाच्या भराट्या करता आणि खंडेरायाच्या जागरण करता, तळी भंडार करता त्यांनी 51 रुपये दान केले. आपल्या दिली खाताना मल्हार मार्तंड दिल त्याला आनंद हातानं. त्यामुळे 51 रुपये दिल्याबद्दल धन्यवाद, कोटी कोटी प्रणाम.
तसेच खंडेरायाचे जगदंबा मातेचे शिवभक्त आमचे मामा सदाशिवराव पासंगे देवाच्या तळी भंडारासाठी अंबाबाईच्या हळदी कुंकासाठी भोळ्या भक्तांनी 21 रुपये दान केले.
हा.
बाबांनो, कार्यक्रम चांगला होऊ द्या एवढंच सांगणं आहे.
मग भराट चालले कसं? खरसुंडीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
फुलवाडीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अरे माझ्या घरा ग, माझ्या घरा, माझ्या घरा ग, माझ्या घरा, आला बाई माझ्या घरा ग, माझ्या घरा.
हे सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अग खरसुंडीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अग माझ्या घरा ग, माझ्या घरा, आला आला माझ्या घरा ग, माझ्या घरा.
सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
मानाचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
माझ्या घरा ग, माझ्या घरा, आला बाई माझ्या घरा ग, माझ्या घरा, आला माझ्या घरा ग, माझ्या घरा.
नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अग सोनारीचा नाथ खरा.
आला ग बाई माझ्या घरा.
अग माझ्या घरा ग, माझ्या घरात, आला आला माझ्या घरा ग, माझ्या घरात.
माझ्या घरा.
नवनाथाचा आयकनाथ,
नवनाथाचा एकनाथ,
नवनाथाचा बाई आयकनाथ,
नवनाथाचा देवा हा एकनाथ.
पडते पाया तुझ्या हात,
पडते पाया देवा जोडून हात,
पडते पाया जोडून हात,
पडते पाया देवा जोडून हात. आला ग बाई माझ्या घरा, आला ग बाई माझ्या घरा.
माझ्या घरात, माझ्या घरात, माझ्या घरात
हे सोनारीचा नाच करा, आला ग बाई.
आलं ग बाई.